एका व्यक्तीने बाबासाहेबांचा जिवंतपणीच जगातील पहिला पुतळा उभारला होता. महाराष्ट्राला मोठमोठ्या महापुरुषांचा वारसा आहे. महाराष्ट्रात कुठल्याही गोष्टीचं उत्तर हे महापुरुषांच्या शिकवणीतून अजूनही मिळतं. महाराष्ट्रातील आजचं राजकारण सुद्धा महापुरुषांच्या भोवतीच फिरतं. त्यात महापुरुषांच्या पुतळ्यांचं तर एक वेगळंच महत्व आहे. पुतळ्यांच्या उंचीवरून, त्यांच्या संख्येवरून जरी आजच्या राजकारणाने परिसीमा गाठली असली तरी महापुरुषांच्या स्मृती जिवंत ठेवण्यात या वास्तू एक महत्त्वाची भूमिका बजावत असतात, हे विसरून चालणार नाही. मात्र या यादीत BabasahebAmbedkar हे एक असे महापुरुष आहेत ज्यांचा पहिला पुतळा ते जिवंत असतानाच उभारण्यात आला होता. काय होतं हे प्रकरण, कोण होती ती व्यक्ती जिने बाबासाहेबांचा जगातील पहिला पुतळा उभारला, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तरी गोष्ट आहे कोल्हापूरच्या अनभिषिक्त सम्राट भाई माधवराव बागल यांची. यांचा जन्म 28 मे 1896 रोजी कोल्हापुरात झाला होता. उत्तम राजकारणी, उत्तम लेखक, उत्तम शिल्पकार, उत्तम चित्रकार, उत्तम पत्रकार आणि उत्तम साहित्यिक असा चौफेर वावर असणारे भाई माधवराव बागल. लहानपणापासूनच गांधी, आंबेडकर आणि फुले यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन लोककल्याणासाठी झटणारे आणि सगळ्यात आधी गांधी, आंबेडकर यांचे विचार मांडणारे गृहस्थ म्हणजे भाई माधवराव बागल. भाई माधवराव बागल यांची लहान वयात असतानाच महात्मा गांधींशी भेट झाली होती. भाई माधवराव बागल हे उत्तम चित्रकार होते, त्यामुळे भाई माधवराव बागल यांची चित्रकला पाहून गांधीजी सुद्धा भारावून गेले होते. हे चित्र पाहून महात्मा गांधी म्हणाले, बेटा तू अशी चित्र काढ जी लोककल्याणासाठी कामाला येतील. या गांधीजींच्या शाबासकीच्या जोरावर भाई माधवराव बागल यांनी लोककल्याणात उडी घेतली आणि प्रजा परिषद या संघटनेची स्थापना केली. या संघटनेच्या माध्यमातून शेतकरी, दीनदुबळे यांसारखे प्रश्न घेत आणि सोडवत सुद्धा असत. गांधी, आंबेडकर, फुले यांच्या विचारांच्या जोरावर कोल्हापूरच्या संस्थानांची टक्कर घेणारे एकमेव राजकीय नेते हे होते. कोल्हापूरच्या संस्थानांचा कारभार हा लोकांच्या माध्यमातून चालावा अशी लोकहितवादी भूमिका मांडणारे भाई माधवराव बागल हे पहिले नेते होते. कोल्हापूरच्या राजवाड्यावर शेतकऱ्यांच्या हजारोंचा मोर्चा नेणारे भाई माधवराव बागल होते. शेतकऱ्यांविषयी कळकळीने मुद्दे मांडणारे सुद्धा भाई माधवराव बागल. यासाठी त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला दाखल होऊन सक्त मजुरीची शिक्षाही झाली होती. आपल्या तरुण काळात भाई माधवराव बागल यांनी डॉक्टर BabasahebAmbedkar यांचे विचार अंगीकारले होते. लोकांचे कल्याणकारी राज्य आणण्यासाठी तसेच समाजातील दरी कमी करण्यासाठी आंबेडकरी विचार महत्त्वाचे आहेत अशी ठाम समजूत त्यांची होती. या विचारांच्या जोरावर भाई माधवराव बागल यांनी कोल्हापूर संस्थानाशी टक्कर घेतली.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या बाबासाहेबांच्या शिकवणीने भाई प्रभावित झाले. त्याचबरोबर भाईंनी स्वतः देखील जाती व्यवस्थेविरोधात लढा दिला होता. 1932 सालापासून अस्पृश्योद्धार कार्यासाठी मंदिर प्रवेश, सहभोजने, हरिजन परिषदांचे आयोजन यात ते अग्रेसर राहिले. 1942 सालापासून बागल हे कामगार लढ्यात उतरले. शाहू मिल मजूर संघटना, चित्रपट कामगार संघटना, कोल्हापूर संस्थान कामगार संघ अशा अनेक कामगार चळवळीत ते कार्यरत असायचे. ते शेतकरी कामगार पक्षात काम करू लागले. याच दरम्यान बाबासाहेबांचा जाती व्यवस्था विरोधातील संघर्ष आणि त्यांचं कार्य कोल्हापुरातील लोकांपर्यंत पोहोचावं यासाठी भाई बागल यांनी एक क्रांतिकारी निर्णय घेतला, बाबासाहेबांचा पहिला पुतळा कोल्हापुरात उभारण्याचा. आणि महत्वाचं म्हणजे तेव्हा बाबासाहेब हयात होते. भाई माधवराव बागल यांच्या प्रयत्नांनी कोल्हापूरच्या बिंदू चौकात महात्मा फुले आणि डॉक्टर BabasahebAmbedkar यांचा पुतळा उभारण्यात आला. लोकवर्गणीतून हा ब्रॉन्झचा पुतळा उभारण्यात आला होता. माधवराव बागल यांनी प्रसिद्ध शिल्पकार बाळ चव्हाण यांच्याकडून आंबेडकरांचा हा विशेष पुतळा बनवून घेतला. या दोन पुतळ्यांच्या उद्घाटनाची घटना सुद्धा इंटरेस्टिंग आहे. यासाठी कोणतेही मोठे गेस्ट न बोलवता भाई माधवराव यांनी करवीरच्या जनतेच्या हस्ते या पुतळ्याचे उद्घाटन केले. आजही या पुतळ्याच्या खाली उद्घाटन करवीरच्या जनतेच्या हस्ते असा बोर्ड आढळतो. BabasahebAmbedkar हा पुतळा बघण्यासाठी 1952 मध्ये कोल्हापुरात आले. बिंदू चौकातून होणाऱ्या राजकारणाला भाई माधवराव बागल यांनी नुकतीच सुरुवात केली. आजही कोल्हापुरात नवीन राजकीय दिशा याच चौकातून मिळतात. या चौकाला ऐतिहासिक महत्त्व भाई माधवराव बागल यांच्यामुळे आलं. आणि महत्वाचं म्हणजे यशवंतराव चव्हाण देखील भाई माधवराव यांना गुरुस्थानी मानत होते. अशी इतिहासात योगदान दिलेली आणि आजवर न ऐकलेली, न वाचलेली माणसं आम्ही अधोरेखित करणार आहोत. बाकी तुमच्या या घटनेबद्दल काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.